सावळीतील मुरुम चोरी प्रकरणी गौण खनिज माफियांना अधिकाऱ्यांचे अभय, कारवाई मात्र शून्यच. सावळी गावातील गट नंबर 176 गायरान जमीन तलावाचा कडा व बांध फोडून मुरमाची बेकायदेशीरपणे गौण खनिज माफियांनी चोरी केली. याबाबत सावळी ग्रामस्थांनी मिरजेचे तहसीलदारांकडे लेखी तक्रारही केली, परंतु प्रशासनानं गौण खनिज माफियांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू केला. प्रत्यक्षात सुमारे 175 ब्रास मुरमाची चोरी झाली असताना केवळ 7 ते 8 ब्रासच मुरमाची चोरी झाल्याचा अहवाल सावळीच्या तलाट्यांनी तहसीलदारांना सादर केला आहे. सुमारे 175 ब्रास मुरमाची चोरी झाली असताना केवळ 7 ते 8 ब्रासच मुरुम उत्खनन झालाय असा रिपोर्ट दिल्यानं सावळीकरांच्या भुवया उंचावल्या आहेत. सावळीतील प्रशासकीय कारभाऱ्यांनी दिलेला हा अहवाल संशयास्पद असून त्यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी असा सूर ग्रामस्थांमधून उमटत आहे. सावळीतील ग्रामस्थांनी मुरुम चोरी प्रकरणी गौण खनिज माफियांवर कारवाई करावी अशी मागणी करूनही काही उपयोग झाला नाही. तसेच प्रसारमाध्यमे, मीडिया, न्यूज, वृत्तपत्रे यांच्या माध्यमातून या मुरुम चोरी प्रकरणी प्रकाश टाकण्यात आलेला आहे, परंतु केवळ गौण खनिज माफियांना पाठीशी घालण्यासाठीच अद्याप कोणती कारवाई झालेली नाही. सावळीतील तलाठी, मंडल अधिकारी व ग्रामसेवक गौण खनिज माफियाला पाठीशी घालत असल्याचा संशय बळावत आहे. त्यामुळे गौण खनिज माफियांची मुजोरी वाढतीये. तक्रारदार ग्रामस्थांना अप्रत्यक्ष धमकावण्याचे प्रकार घडत आहेत. तसेच सावळी पंचक्रोशीतील बेकायदेशीर खनन माफियांची दादागिरी व दहशत वाढत आहे. एकूणच गौण खनिज माफिया आणि अधिकाऱ्यांचे साटेलोटे लागेबंद असल्याशिवाय या प्रकरणावर पडदा टाकण्यात आलेला नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.